जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आज आहे आपल्या पदयात्रेचा, आपल्या स्वर्गसुखाचा दिवस तिसरा आणि आजच्या ब्लॉगला आपण आता सुरुवात करतोय साईंच्या दर्शनाने. चला माऊलींचं दर्शन घ्या आणि आजच्या पदयात्रेच्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात करूया. ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. आता आम्ही फ्रेश होऊन वगैरे आलेलो आहे. आपले गुरव बुवा, फसगे बुवा, सचिन बुवा, फासगे, ओके फासगे बुवा, फसगे नाही म्हणायचं, आणि मी आणि ह्या आपल्या चहा with biscuit Monaco.
फासगे रे रे फासगे.
Hi guys, hi guys,
Yes, हा बघा guys आलेले आहेत, गाईज.
hi guys.
आणि हे बघा आपल्या पुजारी बुवा, ओम साईराम,
ओम साईराम,
पुजारी बुवा.
संतू बुवा. सकाळी किती वाजता उठतो बाबा तू?
ओम साईराम.
ओम साईराम.
सकाळी साडेतीनला उठावं लागतं.
साडेतीनला उठून आरती किती वाजता म्हणजे सगळं सुरुवात?
बा सर्वप्रथम साडेतीनला उठून फ्रेश होऊन आंघोळ करून बाबांना उठवतो. बाबांना सर्वात पहिले आपण पाणी अर्पण करतो बाबांना. सकाळी पाणी दिल्यानंतर मग चहा असते. चहा दिल्यानंतर बाबांना चहा बिस्किट आणि त्यानंतर मग शिर्डी माझे पंढरपूर एक शॉर्ट आरती असते. छोटी आरती झाल्यानंतर साईंची स्तवन मंजरीचं पठण असतं. ते झाल्यानंतर मग पुढचा कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो.
म्हणजे संतू बुवा सकाळी उठता उठतात बाबांना उठवतात आणि मग पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतात. चला अशा प्रकारे या नोटवर, हा ते तर आहे रे यार, आपण कोण उठवणार त्यांना.
बाबाच आम्हाला उठवतात.
पहिली गोष्ट म्हणजे देव कधी झोपत नसतो, पण आपण एक म्हणतो ना बाबा, स रात्री शेजारती घेतली म्हणजे सकाळी काकड आरती घेतली म्हणजे बाबा उठले, तसं ते. हे आमचे डान्सर बुवा आहेत, ठीक आहे. त्या डान्सर बुवांचा एक इंट्रो आपण म्हणजे त्यांच्या डान्स सकट करूच.
आमचे बुवा बोलतात गुड्डे बिस्किट आहे काय.
<laughs> कट. ओम साईराम. तर आता आमचा सकाळचा नाश्त्याचा स्पॉट आलाय आणि नाश्त्याच्या स्पॉटला आम्ही थांबलोय. मस्त ओपन स्पेस आहे, दाखवतो तुम्हाला. बाकी हा आपला सगळा मित्रपरिवार. ओम साईराम.
हे बघा, हा पूर्ण आपला नाश्त्याचा स्पॉट आणि तिकडे बाबा विराजमान झालेले आहेत आणि इकडे नाश्ता. बाकी हे सगळे आपले साई परिवार. ओम साईराम, ओम साईराम, साईराम साईराम साईराम. आता बाबांना नैवेद्य दाखवला जातोय. संतुबुवा आपले पुजारी असल्यामुळे संतुबुवा आता नैवेद्य दाखवतोय बाबांना. बाबांना नैवेद्य दाखवल्यानंतर तो जो नैवेद्य आहे तो आता याच्यामध्ये मिक्स केला गेला आहे आणि आता हा सर्व प्रसाद सगळ्यांना वाटला जातोय, सर्व पदयात्रींना वाटला जातोय. हे आपलं पावाचं काउंटर आणि हे आपले सगळे साई सेवेकरी. हे मिसळचं काउंटर भाई आहे. ओम साईराम. असं आहे की शिस्तबद्ध पद्धतीने ओम साईराम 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 ओम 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 साईराम. ही आहे आजच्या दिवसाची सकाळची न्याहारी. ओम साईराम ओम साईराम ओम साईराम ओम साईराम. अभि झोपलाय तिकडे. ओम साईराम ओम साईराम ओम साईराम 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 साईराम.
तर फायनली आम्ही आपल्या दुपारच्या स्पॉटला पोहोचलो. मी फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे करून आम्ही आलो आणि आता आरतीची वेळ आहे, तर त्याच्या आधी तुम्हाला दाखवून घेतो. एक मंदिर आहे, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि हा फेमस स्पॉट आहे इकडे.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. मध्ये पानीयं समर्पयामि, सकलनैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि.
आज की जय.
तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. नॉनव्हेज तुम्ही ठेवा, तुम्हाला तिकडची प्लेट मिक्स करा.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी. आता विठ्ठल रखुमाईला नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आता बाबांना नैवेद्य दाखवतोय. नंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु साईनाथ देवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षं पुष्पै सम्पूज्य.
आज की जय. मोरया. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी करा तुम्ही गौरी कुमरा. जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणी सुरवर वंदना, जय देव जय देव. दर्शन मात्रे मन वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय देव. देव सुरवर ती भेटी, गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव. रखुमाई वल्लभा सीता वल्लभा पावे जीवलगा, जय देव जय देव. वैष्णव नाचती पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, नाम ठेविले ज्ञानी ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा. हे गोपिका नारी गोपिका नारी, नारद चुंबर हो माझा तेजला माझा, आरती ज्ञान राजा. पायी मस्तक ठेविले मस्तक ठेविले, आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती. सागरात पाषाण तारिले पाषाण तारिले, तुकोबाचे.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय. हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. अशा प्रकारे आता प्रसाद सर्व याच्यामध्ये मिक्स करण्यात आला आहे आणि आता प्रसाद वाटला जाणार आहे थोडासा. ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. तर आता बाबांचा दुपारचा जो महाप्रसाद आहे आरती झाल्यानंतरचा, तो आता आम्ही ग्रहण करणार आहे. बोला ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. माऊली माऊली जगाची विठू माऊली. ओम साईराम. आता आलेला आहे संध्याकाळचा आपला जो स्पॉट असतो आरतीचा, तो थांबा आलेला आहे. दाखवतो तुम्हाला. सगळे आपले पदयात्री साईराम आराम करत आहेत. ओम साईराम. आणि बघा बाबांची पालखी. ओम साईराम. तर फायनली आम्ही आमच्या ह्या रात्रीच्या पालखी थांब्यावर पोहोचलो आणि संतूबुवा आता सगळं साफसफाई करून घेत आहेत पालखीची.
बाकी आता जाऊन भोजनाचा आनंद घ्यायचा आहे. सुधीर वगैरे जाऊन लाईन लावली आहे. बाकी काय झालं ते तुम्हाला नंतर सांगतो. चला तर श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आणि तुम्हाला दाखवतो हा आत्ताचा स्पॉट आमचा. सगळे बाहेर जेवायला गेलेत. हे बघा, इकडे पण छानपैकी जेवायला बसलेत सगळे. ओम साईराम, ओम साईराम. हे बघा, हे इथून आपला ताट घ्यायचं, इकडून जेवायला. सुधीर बुवा, ओम साईराम, साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम, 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 ओम साईराम. तर हा आहे आपला रात्रीचा महाप्रसाद. खूप छान. चला मी आता या महाप्रसादचा आनंद घेतो. तोपर्यंत स्टे ट्यून. ओम साईराम. तर आत्ताच जस्ट महाप्रसाद ग्रहण करून झाला. खूप छान. ॲक्च्युली मी रात्री जेवत नाही, पण म्हटलं की तो प्रसाद म्हणून थोडंसं खाऊन घेऊया. आज एक छोटासा प्रॉब्लेम झाला. म्हणजे झालं असं की अभिच्या पायाला फोड आलेला तुम्ही पाहिलं तर अभिला अगदीच चालायला होत नव्हतं. दोन दिवस तो गाडीत बसला आणि त्याला बेकार वाटत होतं की मी गाडीत बसू नये, नुसतं चालायला होत नाही आहे, तर मी थांबून काय करू. मग त्याने आणि त्याचा जो मित्र आला होता मल्लू, त्याने डिसिजन घेतला की आपण डायरेक्ट शिर्डीला जायचं गाडीने आणि तिकडून मग घरी जायचं कलबुर्गीला, म्हणजे गुलबर्गा ज्याला म्हणतो आपण. तर हो, तर ते लोकं रिटर्न गेलेत. म्हणजे रिटर्न गेले म्हणजे पहिले ते आता शिर्डीला गेलेत आणि शिर्डीवरनं उद्या काकड आरती वगैरे घेऊन मग ते त्यांच्या घरी जातील. तर असं झालं. तर तुम्ही जर पदयात्रेत चालत असाल किंवा चालणार असाल तर मनात एक लक्षात ठेवा की बाबा आपल्यासोबत कायम आहेत. जेव्हा ह्या गोष्टी घडत असतात तेव्हा खचून जाऊ नका, होप सोडू नका, एवढंच मी तुम्हाला सांगेन. बाकी आजचा हा दिवस इथे संपन्न झाला. बाबा आता झोपलेले आहेत, बाबा निद्रावस्थेत गेलेले आहेत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.